विद्यापीठाचे झाले नामांतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. विद्यापीठाचे झाले नामांतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
विद्यापीठाचे झाले नामांतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. विद्यापीठाचे झाले नामांतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
हे दलित पॅन्थरचे गंगाधर गाडेंनी पहिली मागणी केली. दलित पॅन्थरचे गंगाधर गाडेंनी पहिली मागणी केली. दलित जनता पेटून उठली आणि नावासाठी रस्त्यावर आली. विद्यार्थ्याचे नेते म्हणून गाडे साहेबांची नियुक्ती झाली. कवाडे शेगावकर सारखी नेते मंडळी आंदोलनासाठी रस्त्यावर आली. हे 77 साली समाज कल्याण ऑफिस समोर, 77 साली समाज कल्याण ऑफिस समोर धरणे आंदोलन करू लागले गाडे साहेब आणि शेगावकर. तत्कालीन महाराष्ट्रात होते वसंतदादा पाटील यांचे सरकार. जाहीरपणे केले नाही त्यांनी भीमाच्या नावाचे नामांतर. हे मुख्यमंत्री बैठकीस येता सुभेदारीवर भीमसैनिक मोर्चा घेऊन तेव्हा तिथे झाले हजर. मोर्चाचे बघता साऱ्या मराठवाड्यात पडसाद. मुंबईत चर्चेसाठी नेते मंडळींना दिले मंत्र्यांनी निमंत्रण. हे विरोधकांनी पुकारला मराठवाडा बंद आणि तिथून पुढे लढा सुरू झाला, पडू दिला नाही त्यांनी खंड. 78 साली, 78 साली ठिणगी ती पेटली मना मनामधी. नाव आहे आमचा जीव की प्राण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. विद्यापीठाचे झाले नामांतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
विद्यापीठाचे झाले नामांतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. विद्यापीठाचे झाले नामांतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
हे भीमाचा कट्टर सैनिक कांबळे पोची राम, नामांतर लढ्यात लावला त्यांनी नारा तो जय भीम. गाळून या घाम पोट भरत असे करून या काम, आडरानात पकडून त्याला हातपाय तोडले आणि दिले आगीत फेकून. नांदेडचा बछडा भीमाचा वाघमारे गौतम, भीमाच्या नावासाठी केले त्यांनी भर चौकात आत्मदहन. एक आई मुलीला घेऊन मंत्र्यांना भेटायला आली, गाडी थांबविली नाही म्हणून मुलीला मंत्र्याच्या गाडी समोर फेकली. हे पोट भरण्यासाठी दुसऱ्याच्या शेतात राहून, पोट भरण्यासाठी दुसऱ्याच्या शेतात राहून सुवासनी बनसोडे करीत होती काम शेतात जाऊन. सायंकाळच्या वेळी तिचा हात जातीवाद्यांनी पकडून जीव घेण्या लाज लुटली आणि टाकला हातातील चुडा फोडून. आठवले सवे मुंढे तुरुंगात ब्रह्मानंद चव्हाण, चंदर कांबळे आणि बोरकरांनी जीव दिला नावासाठी सोडून. प्राध्यापक कवाडेंनी नागपूरहून औरंगाबादला लॉंग मार्च काढून भीमसैनिकांना एकत्र करून येत होते घेऊन. राहेरी दुसरबिडीच्या पूर्णा नदीच्या पुलावर लॉंग मार्च आडून भीमसैनिकावर केली त्यांनी लाठीचार. हे महाराष्ट्रात आले शरद पवारांचे सरकार, महाराष्ट्रात आले शरद पवारांचे सरकार. सोन्याचा तो दिन उगवला आणि हर्षित झाले सर्व भीमाची लेकर. 14 जानेवारी 94 ला केले त्यांनी जाहीर, जाहीरपणे केले त्यांनी विद्यापीठाचे नामांतर. दीनदलितांसाठी झाला शिक्षणाला आधार, भीमाच्या विद्यापीठात शिकून झाला आमचा उद्धार. नाव भीमाचं देऊन उंचाविली विद्यापीठाची शान, भीमाच्या नावाने आजही डोलते विद्यापीठाची कमान. विद्यापीठात शिकून मिळवतो आम्ही स्वाभिमान, याचाच वाटतो आज आम्हा सर्वांना अभिमान. विद्यापीठामध्ये विद्यापीठामध्ये संतोषाशी कुणी गुणगान गाई, कीर्ती गाजे साऱ्या भूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. विद्यापीठाचे झाले नामांतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
विद्यापीठाचे झाले नामांतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. विद्यापीठाचे झाले नामांतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. विद्यापीठाचे झाले नामांतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.